आपल्या ब्युटी पार्लरला जर आपल्याला खूप नामांकित यशस्वी बनवायचं असेल तर आमचे अनेक व्हिडिओ मी यासाठी टाकलेले आहेत, तुम्ही एकदा तरी ऑब्झर्व करा आणि त्या सांगितलेल्या गोष्टी करून पहा, तुम्हाला मनासारखं यश नक्की मिळणार आहे. आज मी विषय करत आहे की तुमच्याकडे ज्या पाण्यासंबंधी ट्रीटमेंट होतात, म्हणजे वॉशिंग केले जातं, फेस धुतले जातो, केस धुतले जातात, तो पार्ट किंवा ती चेअर कुठल्या दिशेला ठेवायची, तर शक्यतो वायव्य कॉर्नरला ते ठेवण्यास उत्तम. आणि ईशान्यमध्ये पिण्याचं पाणी ठेवा, जे तुम्ही पिण्यासाठी वापराल ते पाणी ईशान्य दिशेत ठेवा आणि ज्या ट्रीटमेंटसाठी तुम्ही जे वापरणार आहात त्या पाण्याचा उपयोग किंवा आउटलेट हे वायव्य दिशेत ठेवा. अशाने तुमच्या पार्लरची ऊर्जा ही खूप समांतर व्यवस्थित राहणार आहे, तुमचा क्लायंटही प्रसन्न असेल आणि विशेष म्हणजे तुम्हीही प्रसन्न असाल. पण एक लक्षात ठेवा, सर्व ट्रीटमेंट करताना ओपल रत्न नेहमी धारण करा, आपल्यासाठी ते खूप आवश्यक आहे. शुभम भवतु.